मित्रांनो, कशा आहात सगळे? आज आहे भाऊबीज आणि तुम्हाला सगळ्यांना भाऊबीजच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. आणि सगळ्यात आधी तर ह्या रांगोळ्या बघा. आणि आता मी तुम्हाला सरप्राईज दाखवतो. सर, हे बघा कोण आलंय.
त्याच्यावर टाकला दिवाळीचा.
हॅलो
हाय.
हॅलो, आज स्पेशली भाऊबीजेसाठी आल्या आहेत दोघी.
कुडाशातून.
हो, कुडाशातून.
तुम्ही कुडाशाच्या व्लॉग मध्ये बघितलंच असाल त्यांना.
कधी व्लॉगमध्ये आल्या नाहीत, आज मी घेतलं बघा दोघींनाही नीट. तर आता आम्ही करणार आहोत भाऊबीज. बघा किती वाजले आहेत ते, दुपारीच आल्या आहेत त्या.
नाही केला टाइम.
काय
कसं काय टाइमवरच करतात काय?
हां, असा चांगला मुहूर्त असतो ना त्या.
रविवारपर्यंत.
चला आता थोड्याच वेळात आम्ही भाऊबीज करू. बघा आता आम्ही असे दिवे आणि लावले तिकडे. आणि ही ताईने परत पाडव्याला रांगोळी काढलेली, मस्त बघा. आणि ही तिला पुसायची नव्हती म्हणून डायरेक्ट ह्याच्यात समोर एक आणि काढली आहे. ही कशी वाटली ते कमेंट्समध्ये नक्की सांगा.
तू आधी माझ्याकडे बघ.
हा चिकटले. प्रणव इकडे बघ. हम्म. तू नमस्कार कर.
आता आता सुरभीताई आली आहे.
सुरभीताई. प्रणव इकडे बघ.
हम्म.
आला. हम्म. पाय पड गधड्या.
या.
माझा फोटो काढ.
बघा किती चांगलं.
अरे दिवा पाहून लक्ष्मी होती.
एक पण नाही.
गाणं बघा कुठचं लागलं.
कुठची खाणार ही? भाऊ डाया वेड्या बहिणीची वेडी माया.
मोठे करतात नाश्ता.
चल आता ते माझं.
काय
बघ आवडलं तर सांग मला. आता माझं घे.
पण घे झूम करून.
चल पाया पड.
किती वेळा ग?
असं
एकदाच म्हणून सांग. सगळ्यांना सगळ्यांना कर.
ती भाऊबीज झाली आहे. हॅलो,
हाय, झाली आहे.
झाली. आता तुम्हाला फोटो पण दाखवतो.
हे बघ काय दिलंय प्रणवला.
हे बघ, मला दिलं म्हणतो.
हो माय गॉड, हे बघा असं टी शर्ट आणि इथे पण एक आहे.
म्हणजे तुम्हाला ना
हा बघा.
नेत्रताईने आणि सुरभीताईने दिलं म्हणून.
हो, हा एक आणि हा
आणि ताईने घड्याळ दिलं म्हणतो.
मी हे घड्याळ दिलंय.
आणि ताईच गिफ्ट. हा बघा,
गाईज, हा प्रणव आहे आणि प्रणवला दिलेलं मी घड्याळ आहे.
आम्ही नंतर खूप फोटो पण काढलेत. आणि दाखवतो मी एक मिनिट, तुम्हाला खरं दाखवतो.
टेलर कोण तुम टेलर कोण तुमचं?
हे बघा, हे आहे. हॅलो,
विचार गिफ्ट आवडली का त्यांना?
कशी वाटली गिफ्ट?
खूप सुंदर, छान आहे.
आहेत ना, आवडली ना?
हा?
दाखवा दाखवा कसं आहे, पुढून पुढून बघा.
मी अजूनही प्रणवकडनं काय काय घेणार आहे. प्रणव काय आपला घरीच असतो, त्याच्यामुळे प्रणवकडनं मी एक एक घेणार आहे.
हा
पण as I am more conscious about my skin, आता मी स्किन केअर घेतलाय
हम्म. बरोबर आहे.
हा,
आणि आता मी ग्लो ग्लो होणार.
मी काय आहे तिथे, ही काय पण घेईल माझ्याकडून.
व्हिडिओ हे करते आहे.
सेटाफिल सीताफिल सीताफळ आहे, त्याच्यामुळे तुम्ही पण वापरा गाईस, मस्त होते स्किन.
सीताफळ
प्लीज.
ॲडव्हर्टाईज नाही.
हे थांब बघूया प्रणव.
<laughs> प्रमोशन प्रमोशन फ्री मध्ये प्रमोशन.
हम्म, आहे बरोबर आहे. काय करायला त्याचा?
सेटा सेटाफिल वाले जर कोण बघत असतील आम्हाला प्रमोशनसाठी व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा.
हायटेक विचारलं नंबर
पेड प्रमोशन पण करू आम्ही.
<laughs>
हा,
पेड प्रमोशन पण करू.
माझं गिफ्ट
लाईटीची
हे बघ, नेत्राताईने आणि सुरभीताईने दिले, एकदम मस्त. Thank you.
केड झाली.
हे बघा कसे दिसतात, सांगा कमेंट्समध्ये कसे आहेत ते.
पाऊस नुसती चालूच असा पाऊस.
मला तर खूप आवडले. तर आता मी तुम्हाला भेटतो थोड्या वेळाने. अरे पूर्ण स्टॉक संपवून आम्ही आलेलो आहे. <laughs> कसे वाटले का फटाके? आम्ही मोजून पाच दिवसाचे आणलेले.
उद्यासाठी एकही नाहीये.
हा, उद्यासाठी काय नाही, आम्ही आजच सगळं संपवलं भाऊबीजेच्या मुहूर्तावर. आणि आता इथे पाऊस पण सुरू झाला आहे, त्यामुळे तेवढे चांगले ते पेटले नाहीत पण. आणि काही काही फटाके ताईने पण लावले, पण ते मी घेतले घेऊ शकलो नाही. ठीक आहे.